कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत असतं की काऊच्या माहे सासरवरून जी हळद आलेली असते तो आता चिकू सांडत असतो आणि काऊ ती नीट करायला जाते. तेवढ्या तिकडे मंदारला जी उष्टी हळद आणलेली असते लावून ती हळद आता त्या बाईच्या हातातून सांडत असते. इकडे कावेरी उष्टी हळद लावण्यासाठी चिकूला घेऊन बसलेली असते, तर तो हळद सांडल्याच्या आवाजाने चिकू रडायला लागतो. लगेच कावेरी चिकूला उचलून घेते आणि चिकूचे हात हे हळदीने भरलेले असतात, तर चिकूचा हात कावेरीच्या गालाला लागतो आणि चुकून का होईना हळदीच्या दिवशी चिकूच्या हाताने कावेरीला हळद लागली आहे असं काऊ त्या बायकांना पटवून देतात की बायका बोलतात, अगं हा कसला अपशकून आहे, हळद सांडली उष्टी. ते की अपशकून वगैरे काही नाही, आपण छोट्या बाळाला देवाचं रूप मानतो ना, मग बाळाच्या हातून का होईना उष्टी हळद तर लागली ना, मग कसला नाही अपशकून हा. तेवढ्यात तिथे हापूस येत असतो आणि तो म्हणतो, बरोबर हा काऊचा. आता मंदार कागद बघत असतो आणि त्याचं बाबा पण तिथे असतो. ते म्हणते, खरंच तो म्हातारा खूप हुशार आहे मंदार, मी तुला आधी बजावून सांगत होतो. मंदार बाबाला बस करून तो थेरडा म्हातारा कितीही हुशार असला ना तरीही ती जमीन आता माझीच होणार आहे आणि ती मी मिळवणारच आहे. कावेरी, आता तुझ्या कपाळाला माझं कुंकू लागणार आहे आणि ते कुंकू मग माझ्या रक्ताचं का असेना, आता तू आणि तुझी जमीन दोन्ही आता माझ्या ताब्यात आहे. आणि असं म्हणून आता मंदार मोठमोठ्याने हसू लागतो. त्याचे बाबाही खूप आनंदात असतात. मंदार बोलतो की ते काय म्हणत आहे बाबा, ट्रेलर आता माझंच आहे. आणि आता मंदार चुटकी वाजून बोलतो की पिक्चर तर अजून बाकी आहे. काऊ आता चिकूला घेऊन रूममध्ये असते. चिकूला ती कॉटवर ठेवते. तिथे तिची लग्नाची साडी ते सगळं सामान असतं आणि ती आता आरशासमोर बसलेली असते, विचार करत असते की दिगंबरला वाचवणारा नक्कीच तो मुलगा त्याचा असणार आहे आणि तो मंदार असतो. त्याने हेल्मेट घातलेलं असतं मित्रांनो, पण ते कावेरीला दिसत नसतं आणि कावेरी ते सगळं आठवण्याचा प्रयत्न करत असते. चिकूने ती साडीला सगळं काजळ लावलेलं असतं. तेवढ्यात तिथे काऊ येते आणि काऊ बोलते की चिकू, तू हे काय केलंस बाळा, मावशीची सगळी साडी तू खराब केली आहे. कावेरी अगं हे बघ. तेवढ्यात कावेरी उठते आणि चिकूला उचलून घेते. आमच्या बाळाला सगळा गुन्हा माफ आहे असं बोलते. काऊ हे ऐकून म्हणते, अगं कावेरी तुला कळत कसं नाही, ही तुझी लग्नाची साडी आहे ना, मग काय घालशील तू लग्नाला? तर कावेरी बोलते की अगं काहीतरी मार्ग नक्की निघेल. काऊ बोलते, हो एक माझ्याकडे भन्नाट आयडिया आहे, थांब एक मिनटं आलेच मी. आणि काऊ तिथून निघून जाते. काऊला जे तिच्या घरून वाण आलेलं असतं ना सौभाग्याचं, त्यात जी साडी असते ना ती साडी ती कावेरीला देते. कावेरी बोलते, अगं ही साडी मी कशी नेसणार, ही तुझ्या सासरवरून तुझ्यासाठी आलेली आहे. काऊ बोलते की अगं आत्ता वेळ नेणं आपलं खूप गरजेचं आहे ना, मी आणि तू काही वेगळे आहो का, घाल तू ही साडी.
त्यावर कावेरी काहीच बोलत नाही. काऊ बोलते, अगं काऊ, तुझं लक्ष कुठे आहे? अगं काऊ, दिगंबरला वाचवणारा तो मुलगा नक्की त्याचा मुलगाच असणार आहे. कावेरी बोलते, अगं काऊ, तू भाऊजींना फोन कर ना. भाऊजी बोलले होते एव्हाना तर फोटो यायला पाहिजे होता, अजून का नाही आले ते फोटोशूटमधून? ए काऊ, तू फोन कर ना भाऊजींना. काऊ बोलती, अगं तू श्वास घे ना, एवढी का कुठल्या विचारात आहे तू? मी काय बोलते, तू काय बोलते? कावेरी बोलते, अगं काऊ, फॅक्टरी उभा करणं हे माझं स्वप्न आहे, पूर्ण गावाचं, बाबांचं, सगळ्यांचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी दिगंबरचा मुलगा कोण आहे हे शोधणं माझ्यासाठी खूप गरजेचं आहे. काऊ, तू एकदा फोन करून बघ ना. काऊ बोलते, हो गं, मला खात्री आहे तुझे सगळे स्वप्न तयार होतील, आधी तू तयार हो बरं, घे. आणि आता काऊ दरवाजा लावून घेते आणि तिला साडी घालण्यासाठी सांगत असते. इकडे आता मा सुलक्षणा ही धर्माधिकारींसाठी गोळ्या घेऊन येत असते आणि त्यांना सांगते की गोळ्या जरा टाईमावर घेत जा. धर्माधिकारी बोलतात हो, आणि हसून ते गोळ्या घेत असतात. खूप खुश आणि आनंदात असतात ते. माचा मात्र चेहरा खूप पडलेला असतो. पौर्णिमा काकू आणि यामी बोलते की यामी, माचा चेहरा बघ वहिनींचा कसा पडलेला आहे तो. यामी हो असं बोलते आणि तेवढ्यामध्ये दरवाज्यावर एक बाई आलेली असते ओटीचं सामान घेण्यासाठी. ओ my oh my करत माय लेकराला पुण्य लागेल. आणि मा जाते, नमस्कार करते त्यांना, थांबा हं, मी आतमधून शिदा घेऊन येते. आणि ती आई बोलते की तू तशी धीराची आणि खमकी आहे, पण पुढच्या 2 दिवसामध्ये खूप मोठं संकट येणार आहे तुझ्या घरावर, पण तू एक ईटसुद्धा हलू देणार नाही. असं त्या बाईने भाकीत केल्यानंतर घरातील व्यक्ती खूप आश्चर्याचा धक्का बसतात आणि तेवढ्यात तिथे यश येतो. पुन्हा ती बाई सांगू लागते की तुला अंधारातसुद्धा आशेचा किरण सापडेल, तुझं खूप चांगलं होईल. आणि यश मा तिला नमस्कार करतात की तुमचा आशीर्वाद सदैव असाच आमच्या पाठीमागं राहू द्या. मा नमस्कार करते असं बोलून दक्षिणा तिच्या ओटीमध्ये टाकतात आणि नमस्कार करतात. ती बाई बोलते, तुझं खूप चांगलं होईल. यशलाही खूप चांगलं वाटतं, आनंदात असतो आणि ती मा आता तिथून निघून जाते. लेकरांच्या मदतीला धावून ये ग देवी माय, आईंचा उदो उदो असं म्हणत असतात आणि सगळे घरातील व्यक्ती नमस्कार करतात. मा बोलतात की या घरातील सगळ्यांना नमस्कार करायचा सांगतात आणि यशला बोलते की मा, माझ्या मनावरचं यश सगळं दडपण निघून गेलं, आता सगळं चांगलं वाटतं, मला थोडंसं बरं वाटतं असं सांगत असते. आणि तेवढ्यात ती आई देवी आईचा उदो उदो करत जात असते. काकू बोलतात की खूप मेहनत घेतली होती मी वहिनींना घाबरवण्यासाठी, हे सगळं यशचं काम असणार आहे, त्यांनीच हे सगळं नाटक केलं असणार आहे असं पौर्णिमा काकूंचा खूप चेहरा पडलेला असतो मित्रांनो. यामीलाही हसू येतं आणि यशही तिच्याकडे बघून हसत असतो. आता कावेरी ही लग्नासाठी तयार झालेली असते, खूप सुंदर दिसत असते. येलो कलरची साडी तिने घातलेली असते आणि तेवढ्यात तिथे हापूस येत असतो. हापूस तर कावेरीला बघून एवढा आनंदी झालेला असतो. आता हापूस कावेरीजवळ येत असतो आणि बोलतो की कशी दिसतेस गो माझी बाय अप्सरा. त्यावरून हात फिरून बोटं मोडीत म्हणत असतो की कोणाची नजर नको लागायला तू का. आणि असं म्हणून हापूस आता तिकडे तोंड करून रडतो. कावेरी बोलते की काय झालं हापूस, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी? हापूस बोलतो उद्याच्या मांडवामध्ये आंब्याची तोरण लागली की ना हापाशाच्या डोळ्यामध्ये धारा वाहू लागतात, कारण त्याच्या दारामध्ये वाढलेली तुळस दुसऱ्यांच्या घरची लक्ष्मी होणार असते. आणि हापूसने असं बोलल्यानंतर लगेच कावेरीच्या डोळ्यातून पाणी येते. हापूस तिचे डोळे पुसत बोलतो की बाय तू रडू नकोस. हापूस बोलतो की बाई तू रडू नकोस, नवरीचा चेहरा कसं टवटवीत दिसलो पाहिजे, हसरो, बाई तू रडू नकोस. तिचे डोळे पुसत असतो. आणि आता हापूस बोलतो की हे बघ मी काय आणले, कुलदेवीचा टाक. जेव्हा जेव्हा मी तुझ्यासोबत नसेल ना तर ही बहिणी तुझी रक्षण करील. आता कावेरी हापूसचे डोळे पुसत त्याचे हात हाताला लावत बोलते की तू माझं दैवत आहे, तू माझ्या पाठीशी असला ना तर मी कुठलंही संकट पार करू शकते. हापूस बोलतो की असं नको बोलूस तू, कोणाची नजर नको तुका लागायला. कावेरी बोलते तू माझा हवस. लगेच हापूस बोलतो की मी तुझा हापूस, सुखात राहा, कुणाची नको नजर लागायला तुका. काऊला आता खूप अश्रू येत असते तिच्या डोळ्यामधून त्या दोघांना बघून. आणि तेवढ्यात कावेरीचा कॉल येतो. हापूस डोळे पुसत बोलत असतो की बघ कुणाचा फोन आला आहे. आणि कावेरी डोळे पुसत फोन घेते. फोन उदय काकाचा असतो. उदय तिकून बोलतो की हे बघ कावेरी, तो माणूस फोटो घेऊन घरी येत आहे, तर कुणाच्याही हाती फोन लागू नको देऊ, तूच तो फोटो घे. तेवढ्यात कावेरी बाहेर येते आणि अजून आला का इकडे तिकडे बघत असते. इकडे मंदारनी हापूसला खूप लांब बोलवलेलं असतं तळ्याच्या नदीच्या किनारी ते पेपरवर साईन करण्यासाठी. तर मुकुंद बोलतो की अरे मंदार, तू इतक्या लांब का बोलावलं मला, इकडं इतक्या लांब का आणलं साईन करण्यासाठी? अहो काका, घरी सगळे नातेवाईक धावपळ असते ना, म्हणून इकडे निवांत बोलता येईल आणि म्हणून आणलं, तर तुम्ही सह्या करा. ठीक आहे. अरे पण हे कागद कशाचं हाय असं मुकुंदनी बोलल्यानंतर मंदार काकानू माझ्यावर विश्वास नाही का तुमचा? बरं ठीक आहे, राहू द्या, मग तुम्ही सह्या करायच्या नाही ना, करतो. मुकुंद एक सही करतो आणि त्याच्या लक्षात येतं, तो पुन्हा ते पेपर वाचायला लागतो. अरे मंदार, याच्यावरती तर कावेरीचं नाव कुठंच नाही. मंदार बोलतो नाही, पेपर तर मी केले आहे ना, तर मग नाव माझंच असेल ना. इकडे आता कावेरी ते जो फोटो आलेला असतो ना त्याच्यावरती पाणी टाकते, पण तो अर्धा जळालेला असतो, त्यावरील चेहरा काही नीट व्यवस्थित दिसत नसतो. कावेरी लगेच देवी आईला हात जोडते की देवी आई, कुणीतरी लक्ष ठेवून आहे, चेहरा काही नीट दिसत नाही, काहीतरी नीट व्यवस्थित होऊ दे, असं ती देवी आईला हात जोडून प्रार्थना करत असते. हे बघा मित्रांनो, देवी आईचा खरंच काय कौल असतो ना, तर तो जो बॉक्स असतो जळालेला त्याच्या खाली कावेरीला चेन सापडते आणि ती चेनवरती मंदारचं नाव असतं. आता कावेरीची खात्री पटलेली असते की मंदार हा दिगंबरचा मुलगा आहे, हे कसं असू शकतं? ती असं बोलते नाही. इकडे आता कावेरीला ती खात्री पटलेली असते, तू तो फोटो घेतो आणि रूममध्ये जो मंदारचा फोटो लावलेला असतो ना त्या फोटोला ती मॅच करून बघते, तर तिला असं थोडंसं मॅच झाल्यासारखे वाटतं. तर ती बाहेर येते आणि विचारते, काका बाबांना बघितलं का कुणाला? तर तो माणूस सांगतो की आत्ताच त्यांना बंदरावर जाताना बघितली आहे. कावेरी लगेच बंदरावर पळत जाते आणि तिथे तिला बाबा मंदारनी बाबाचा गळा दाबलेला असतो, तर ती बाबा म्हणून लगेच पुढे जाते. बघूया आता उद्याच्या भागामध्ये काय होतं ते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.